सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. विरोधी पक्षनेते पदावरून ठाकरे गटातच अंतर्गत स्पर्धा सुरू झाल्याची चर्चा आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून विरोधी पक्षनेते पदासाठी अनुभवी आमदार भास्कर जाधव यांचं नाव चर्चेत होतं. ते आक्रमक आमदार आहेत. आता भास्कर जाधव यांच्या जागी आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपदी नेमण्याची ठाकरे गटात चर्चा आहे. उद्धव ठाकरे स्वतः आदित्य ठाकरेंना हे पद मिळावे यासाठी प्रयत्न करत आहेत. यासाठी ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेतेपदावरून सुरू झालेल्या चर्चेवर आता भास्कर जाधव स्वतः बोलले आहेत. मी यावर अनेकवेळा बोललो आहे. मुख्यमंत्र्यांचे विधान मी ऐकले, उपमुख्यमंत्र्यांचे लंबेचौडे भाषण ऐकले. मला लेखी पत्र विधिमंडळ सचिवालयाने दिले आहे. एकूण सदस्य संख्येच्या 10% असले पाहिजे असे खोटे सांगतात. माझे आव्हान आहे, घटनेतील तरतूद दाखवा, असं भास्कर जाधव म्हणाले. कायद्यात तरतूद दाखवा, एखादा निर्णय दाखवा. तसे लेखी पत्र मी दिले, त्यांच्याकडून उत्तर घेतले आहे. अशी अट कुठेही नाही, असं भास्कर जाधव म्हणाले. सरकार पडल्यापासून आपण पाहिले, उपसभापतींना पक्षांतर बदलीवर कारवाईसाठी कुठलाही अधिकार नाही, पण विधानसभा अध्यक्ष निवडीचा अधिकार आहे. खोटे बोल पण रेटून बोल सुरू आहे, अशा शब्दात भास्कर जाधव यांनी टीका केली. मी आक्रमक आहे म्हणून विरोधी पक्षनेते पद देत नाही, ते मला घाबरतात असे दिसते, असं भास्कर जाधव म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले, ते योग्य आहे. उपमुख्यमंत्री हे घटनात्मक पद नाही, ती राजकीय सोय आहे, त्याला कुठलेही अधिकार नाहीत. विरोधी पक्षनेते पदाला अधिकार आहेत, असं भास्कर जाधव यांनी सांगितलं. महिलांबाबत कुठलाही आदर नाही, म्हणून हा शक्ती कायदा आणला नाही. लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले तर कुठलाही अत्याचार झाला तर आम्ही मते विकत घेतली असो सत्ताधाऱ्यांना वाटते, असं ते म्हणाले.